नमस्कार, आज आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. सकाळी आलेल्या माहितीनुसार उजनी धरण अपडेट पाहणार आहोत. एकूण पाणीसाठा हा एकशे वीस पॉईंट एकोणसाठ टी एम सी एवढा सध्या उजनी धरणामध्ये आहे. दौंड येथून एकोणऐंशी हजार क्युसेक्सने आवक होत आहे. उजनी धरणातून भीमा नदीमध्ये ऐंशी हजार क्युसेक्सने विसर्ग होत आहे. तसेच बोगद्यामधून दोनशे क्युसेक्सने विसर्ग केला जात आहे आणि मुख्य कॅनलमध्ये सोळाशे क्युसेक्सने विसर्ग होत आहे. तसेच ऊर्जा निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स एवढे पाणी वापरण्यात येत आहे. पुणे जिल्ह्यासाठी हवामान विभागाने रेड अलर्ट घोषित केले आहे. त्यामुळे जोरदार मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. निश्चितच जोरदार पाऊस झाल्यास दौंड येथून उजनी धरणामध्ये आवक वाढेल आणि त्यामुळे निश्चितच धरणातील पाणीसुद्धा भीमेच्या पात्रामध्ये सोडावे लागणार आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. असेच उजनी धरण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.